बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया मोरया गिरिजा
मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया
मोरया मोरया दगडूशेठ मोरया,
मोरया मोरया दगडूशेठ मोरया,
शेठ मोरया,
मोरया मोरया दगडूशेठ मोरया,
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
गणपतीच्या डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने कुणीही दर्शनासाठी जाण्याचा प्रयत्न करू नका.
आज अथर्वशीर्ष पठण आहे. पहाट एवढी सुंदर झाली, पहाट एवढी सुंदर झाली आहे, सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत.
अथर्व शिष्याला असलेल्या महिलांनी कृपया पहिले दर्शन करून बाहेर पडायचंय.
काय वाटतंय नेमकं?
दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
सर्वप्रथम मी सर्व Maharashtra तल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या समुदाय अथर्वशीर्ष पठणाने झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय.
ऋषी पंचमी निमित्त आलेल्या महिलांच्या व्यतिरिक्त इतर पुरुष भाविकांनी कृपया थोडा वेळ थांबावे, महिलांना वाट करून द्यावी.
अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
महिलांचे दर्शन झाल्यानंतर आपण दर्शनाला यावे.
काय मग
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, Maharashtra आचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव.
हा महिलांचा उत्सव असतो.
नमस्कार.
महिला व्हॉलेंटियर्स यांना विनंती आहे की आपण महिलांना टप्प्याटप्प्याने सोडावे.
नको राहू.